रत्नागिरी टुडे रत्नागिरी आवाज म्हणजे आता हे गाडीवाल्यांकडून जे पैसे घेतले ते स्वतःच्या तुमच्याकडे ठेवायला दिलेले आणि नंतर ते तुमच्याकडून घेऊन घरी गेला ड्युटी संपल्यावर असं वाटतंय त्यांच्याकडे म्हणजे वरचे पैसे दे शंभर रुपये दे दोनशे रुपये काय दीड हजार दीड हजार रुपये आणि तुम्हाला काय दिलं नाही तो जाऊ देत ना ओ, ओ, तुम्ही पावती तुम्हाला मशीन दिले मग पावती पाडा ना तुम्ही लोकांकडे शंभर दोनशे रुपये कच सांगू त्यांची बोला काय खरं बोला खरं सांगा खरं सांगा विषय मिटेल खरं सांगा काय झालं सांगा हे काय ते खरं सांगा तुम्ही पैसे कोणाचे घेतलात पैसे दाखवा खरं सांगा पैसे कोणाचे घेतलात ते सांगा नाही तर मी सस्पेंड करायला हे न्या सगळं पैसे जमा स्टेशनला करा झाले पाहिजे कसले घेतलं सांगा पैसे कसले घेतात तुम्ही असून लाच खायची नाही पैसे कुठले घेतात नाही नाही सांभाळते साहेब थांबा वरतीचा रेस्पेक्ट आहे वर्गाचा रेस्पेक्ट आहे तुमचा रेस्पेक्ट नाही तो गेलाय पैसे कसले घेतला सांगा मी पैसे घेतले नाही त्यांनी सांगितलं ना आता माझा म्हणून पैसे घेतले अजून तो खरं बोलतो पैसे घेतले तुम्ही कसले पैसे घेतले दाखवा साहेब हे तो खरं बोलतोय त्याला दबावत आणायचं नाही मी त्याला न्यायालयात खडा करेन एस पी ना बोलू का आता इथे मला काय ते खरं सांगा कबूल करा लाजा देवाला माणसा ना लाच खायची नाही लाच खाण्याचे धंदे नाही सामान्य माणसाला नाही लुटायचं माणसाला तुम्ही आता तो दमात आलाय म्हणून तो बोलत नव्हता तरी त्याचा व्हिडिओ आहे आपल्याकडे तुम्ही सांगा पैसे कसे घेतला आणि का पावत्या केल्या नाहीत लोकांच्या चुकीच्या त्याची पावती का नाही केलात तुम्ही पावती का केला नाही तुम्ही मारला मारला रुपये सांगा कसले घेता सर जयस्तंभाची एक टपरी आहे तो पण एक अड्डा यांचा इथे सांगा ना तुम्ही दीड हजार हा माणूस तिकडे फॉर्म सांगा ना म्हणून तुमच्या समोर दीड हजार तुम्ही कसे घ्या साहेब बघा तुमचे चरण धरले असते पण ते चरण तुम्ही तुमच्या वर्धीचा मी रेस्पेक्ट करतो पण हे जे पैसे कमवत आहे ऑफ ते, ते बंद करा तर या गरीबाच्याकडे वसिलीच्या पैसे द्यायचे त्याच्याकडे एका देऊन जा ते देणार आणि नंतर त्याच्याकडने दम मरून हे काय ते सांग ना लाज लज्जा शरम असायला पाहिजे तुमच्यामुळे अख्खा पोलीस डिपार्टमेंट बंद होतय आहोत पडले नाही. सांगा मला ते पैसे कसे घेतला यांनी शंभर मुली पावती पडले नगरपालिकेची. तुम्हाला ते पैसे कसं घेतल्या? कोणाकडनं घेतला कोण व्यक्ती होत्या? आणि ते पैसे घेतलं नो पैसे. बघा घेऊन तो पैसे. दाखवा पैसे. घेतलं नाही. ना मी चेक करायला पोलिसांना बोलवून परत की ऐना चेक करा त्याच्याच तुम्ही दाखवा मला. संजय सिटी पायला कोण घर? आणि त्यांना बोलाव त्यांना म्हणा माझी तक्रार आहे. काय मी नाही घेतलायचे दाखवा बाहेर काढा बाहेर काढा पैसे बाहेर काढा किसान मी बोलू का हे घ्यायला तिला जरा मागे मागे राहा राहाटाम येऊ नका मी कोणता जावंही नाही आहे तिथे मागे राहा माणसाची अवस्था पैसे तिथे दाखवा सामान्य माणसाची अवस्था पैसे वरती काय रेस्पेक्ट आहे तुम्ही घेतलेले पैसे दाखवा पैसे आणि दोन पावत्या फाडल्या आहेत दोन पावत्या फाडल्या आहेत एक पावतीचे पैसे घेतले एका पावतीचे ऑनलाईन आहे पैसे दाखवा त्या माणसानं आता त्यांच्याकडे वसुली करताना तुमच्याकडे फोटो आहेत माझ्याकडे व्हिडीओ आहे त्या व्हिडीओ मध्ये तुम्ही पैसे घेताना दिसताय तुम्ही दाखवा केचर साहेब नमस्कार तुम्ही मला फक्त एवढे दाखवा तुम्ही वसूल केलेले पैसे दाखवा आणि पावत्या पाडल्या लोकांना लाडताय ना वरतीचा रेस्पेक्ट आहे त्या माणसाला तुम्ही वसुली करात नेमलाय का कामा काय मामा ते खोटं बोलतात ना पैसे घेतात ना दाखवा पैसे आता त्यांनी दिलेले पैसे काय काय किती रुपये घेतले मामा किती रुपये घेतले तुमच्याकडनं पंधराशे रुपये दाखवा पंधराशे रुपये साहेब लाजा परमेश्वराची तरी त्याला तरी लाजा हे कुठे तो खोटा अजिबात बोलत नाही आम्ही शूट केले हे पैसे घेताना पैसे देताना घेताना जे व्हिडीओ झालेला आहे पैसे देत बोलताना फक्त कबूल करून ते जर म्हटलं तुम्ही पैसे घेतलात घेतलात पैसे मोठ्या आवाज पैसे घेतले मला जनता माफ करा मी तिकडे नेऊन मी काय हा तुमचा जॉब तुमचं पोट मारावं माझी इच्छा नाही पण ज्या माणसाला तुम्ही फाईन मारून त्याचं पोट मारता त्या माणसाला पण दोन लहानपण असतात तुम्हालाच नसतात वर्दी आली म्हणजे आपण राजे नसतो आता तुम्ही कबूल करा पैसे घेतलात किती कसे घेतला कोणाकडनं घेतला सगळं कबूल करा प्रत्येक पोरगा चारशे रुपये रोजावर काम करतो काम करतो आणि तुम्ही बारा हजार पगार आणि बाकीच्या कुठल्याही चौकात जावा यांचा माणूस थांबवलं कंप्लेंट करणार कम्प्लेंट होणार दोन पुरावे आहेत पैसे घेताना पण माणसाला कबुली जबाब पण हा विषय कंप्लीट कंप्ली मी काय विचारतोय हो की तो म्हणतोय मला दोन मुला छोटा विषय आहे तू बोल ना कबूल तर करतो तुम्ही घेतलेले पैसे दाखवा ती जी पैसे घेतले प्लीज काय मी तर प्लीज म्हणायला जावं आहे का मी मी सातवी माझ्या सासरे लागतात सासऱ्याचं मानत नाही तुमचं काय मानणार बोलला नाही पैसे दाखवा ना घेतलेले तुमच्या खिशामध्ये मी हात घालणार बरोबर नाही मला परमेश्वर माफ करणार नाही तुम्ही दाखवा तुमच्या खिशात असलेले पैसे दाखवा जे तुम्ही दुसऱ्यांकडनं वसूल केलाय याच्या पावत्या नाही पडलाय आणि हे सर्व का चाललंय कॅमेरे सगळे बंद आहेत म्हणून चूक केलाय चूक केल्या कॅमेरे फक्त शोला चूक झाले तुमच्याकडून दाखवा पैसे पैसे दाखवा कुठे ना साहेब काय म्हणतोय वर्दी तरी वर्दीला रेस्पेक्ट वर्दीच्या आतल्या भाग मिटवायला मी लाचखोर नाही तुम्ही लागल त्याच्या शरम सरी विकलाय मी विकली नाही